नगर जिल्ह्यातील 12 पालिकांच्या निवडणुकांचा बिगुल वाजलाय. आजपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवातही झाली, परंतु महाविकास आघाडी किंवा महायुतीबाबत कोणताही निर्णय झाला नसल्याने इच्छुक संभ्रमात आहेत. जिल्ह्यात पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे महायुतीचे तर माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्याकडे महाविकास आघाडीची सूत्रे आहेत. या दोन्ही नेत्यांनी बैठकांचा सपाटा लावला असला तरी युती आघाडीबाबत संभ्रम असल्याने सर्वच पक्षांनी सध्या तरी स्वबळाची तयारी केल्याचे चित्र आहे. कसा आहे निवडणुकांचा कार्यक्रम, कशी आहे जिल्ह्यातील स्थिती, याच विषयीचा आमचा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अजय आणि तुम्ही पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. राज्यातील 246 नगरपालिका व 42 नगरपंचायतीसाठी आजपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात झाली. राज्यातील महायुती व महाविकास आघाड्यांबाबत तोपर्यंत कोणताच ठोस निर्णय न आल्याने संभ्रम वाढला. स्थानिक पातळीवर निर्णयांचे सर्वच अधिकार स्थानिक नेत्यांना दिले असल्याने सोयीच्या युत्या आघाड्या होण्याची शक्यता वाढली आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी पक्षीय चिन्हावर निवडणुका न होता स्थानिक आघाड्यांवर निवडणुका होणार आहेत. राज्यात 288 अध्यक्ष व 6859 सदस्य निवडले जाणार आहेत. यासाठी 2 डिसेंबरला मतदान व 3 डिसेंबरला निकाल लागणार आहे. आजपासून सुरू झालेल्या अर्जाची छाननी 18 नोव्हेंबरपर्यंत होऊन 21 नोव्हेंबरपर्यंत अर्ज माघारी घेता येणार आहेत. Ahilyanagar जिल्ह्यातील संगमनेर, कोपरगाव, श्रीरामपूर, राहता, शिर्डी, देवळाली प्रवरा, राहुरी, शेवगाव, पाथर्डी, श्रीगोंदा, जामखेड या नगरपालिका व नेवासा नगरपंचायतचा यात समावेश आहे. या निवडणुकांसाठी महायुतीकडून पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना सर्व अधिकार दिलेले असले तरी अजित पवार गट व शिवसेना शिंदे गटाबाबत अनेक ठिकाणी संदिग्धता आहे. अजित पवार गटाच्या इच्छुकांच्या आज केडगाव येथे मुलाखती होणार आहेत. संपर्कमंत्री नरहरी झिरवळ यांच्या उपस्थितीत आधी पालिका आणि त्यानंतर झेडपी, पंचायत समितीच्या इच्छुकांच्या मुलाखती होणार असल्याचे सांगण्यात आले आहे. त्यापूर्वी राष्ट्रवादी शरद पवार गटातील दक्षिणेतील कार्यकर्त्यांची रविवारी नगरला संघटनात्मक बैठक झाली. त्यातही शक्य असेल तेथे स्वबळावर लढण्याचे संकेत काही नेत्यांनी दिले. नगर जिल्ह्यातील भाजपाबाबतही हीच स्थिती आहे. नगर दक्षिणेतील नगरपालिका होणाऱ्या भागातील इच्छुकांच्या मुलाखती गेल्या 2-3 दिवसांपासून त्या त्या तालुक्यात घेण्यात आल्या आहेत. नगर दक्षिणेतून पालिका निवडणुकीसाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांची एकत्रित माहिती आज म्हणजे सोमवारी जिल्हास्तरावर उपलब्ध होणार असून त्यानंतर माध्यमांना देण्यात येणार असल्याचे भाजपचे दक्षिण जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग यांनी सांगितले. दुसरीकडे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी भाजप व महायुतीच्या स्थानिक आमदारांसोबत त्या त्या तालुक्यात बैठका घेतल्या आहेत. अनेक ठिकाणी महायुतीतील भाजप व शिंदे गटात एकी होईल अशा शक्यता व्यक्त केल्या जात आहेत. शिर्डीमध्ये माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थितीत उत्तर जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या नेत्यांची गेल्या आठवड्यात बैठक झाली, मात्र त्यात निर्णय झाला नाही. यामुळे सध्या तरी महायुती व महाविकास आघाडीमधील सर्वच पक्षांनी जवळपास स्वबळावर निवडणुकीची तयारी केल्याचे चित्र आहे. मित्रांनो, नगर जिल्ह्यातील पालिका महायुतीच्या ताब्यात येतील की महाविकास आघाडीच्या? तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नव्या विषयावर, तोपर्यंत सप्रेम नमस्कार.